पाचशे पाच, पन्नास, पंचावन्न, सहाशे, सहाशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सातशे, सातशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, सातशे पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, आठशे, आठशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास, एक्कावन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तर, सत्तर, एकाहत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नऊशे, नऊशे रुपये, नऊशे पाच, नऊशे पाच, नऊशे पाच, एक वार, नऊशे पाच, दोन वार, नऊशे पाच, तीन वार, पियुष रुपये, सातशे रुपये, सातशे पंचवीस, तीस, पस्तीस, सातशे पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, ऐंशी, आठशे, आठशे पाच, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याण्णव, नऊशे, नऊशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याण्णव, पंच्याण्णव, नऊशे पंच्याण्णव, नऊशे पंच्याण्णव एक वार, नऊशे पंच्याण्णव दोन वार, नऊशे पंच्याण्णव तीन वार, पाच, एक हजार पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, एक हजार पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, अकराशे, अकराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, पंच्याण्णव, अकराशे पंच्याण्णव, अकराशे पंच्याण्णव एक वार, अकराशे पंच्याण्णव दोन वार, अकराशे पंच्याण्णव तीन वार, सहाशे रुपये.
छप्पन, सत्तर, पंच्याहत्तर कर, कर नऊशे करे. तीस, पन्नास, साठ, ऐंशी, पाच, पन्नास, ऐंशी, कर नऊशे, पंचवीस, पन्नास, साठ, ऐंशी, साठ,
कुठे गेलो नाव सांग.
नाही आज मोकलाय.
गौतम येवले, गौतम येवले,
सहाशे रुपये, सहाशे रुपये पहिले हे करू ना.
गौतम येवले.
सहाशे रुपये, सहाशे रुपये, पाच, पंचवीस, सातशे तीस, पाच, सात, पन्नास, सातशे पन्नास, पंचावन्न, आठशे, आठशे, आठशे पाच,
सातशे पन्नास, आठशे,
पंचवीस,
पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, आठशे पंच्याहत्तर, ऐंशी, नऊशे, नऊशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पंच्याण्णव, एक हजार, एक हजार पाच, दहा, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, अकराशे रुपये, अकराशे पाच, दहा, अकराशे दहा एक वार, अकराशे दहा दोन वार, अकराशे दहा तीन वार.
पन्नास, पंच्याहत्तर, नऊशे, दहा, पंचवीस, पंच्याण्णव, पाच, पस्तीस, पस्तीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी.
पियुष कॅरेट घ्या. सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे पाच, सहाशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, सहाशे पंचावन्न, साठ, सहाशे साठ, पासष्ट, सहाशे साठ, सत्तर, सातशे, सातशे रुपये, सातशे रुपये एक वार, सातशे रुपये दोन वार, सातशे रुपये तीन वार, सहा, आठशे, आठशे पाच, आठशे पाच, दहा, पंधरा, नऊशे, नऊशे पाच, पंचवीस, तीस, नऊशे नव्याण्णव, एक हजार, एक हजार, एक हजार पाच, दहा, एक हजार अकरा, बारा, वीस, पंचवीस, एक हजार वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, पंचावन्न, एक हजार पंचावन्न, एक हजार पंचावन्न एक वार, एक हजार पंचावन्न दोन वार, तीन वार, साई समर्थ. पाचशे रुपये. चला, पाचशे रुपये,
ते विशाल कुठे?
पाचशे रुपये, पाचशे पाच, पाचशे पाच, दहा, पंधरा, सहाशे, सहाशे पाच, पंचावन्न, साठ, पासष्ट, सातशे, सातशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, आठशे, आठशे रुपये, आठशे एक वार, आठशे रुपये दोन वार, आठशे रुपये तीन वार.
घरी घेऊन जाय. दोन क्विंटलचे भाव आहे ना.
रवींद्र ट्रेडर्स. आठशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, नऊशे, नऊशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार, एक हजार पाच, एक हजार पाच, दहा, पंधरा, वीस, पन्नास, पंचावन्न, साठ, अकराशे, अकराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, पन्नास, पन्नास, अकराशे पन्नास, अकराशे पन्नास एक वार, अकराशे पन्नास दोन वार, तीन वार.
पंधरा, पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, पाच, पंधरा, पन्नास कर, साठ कर, पाच कर, पंधरा कर,
रवींद्र आठशे रुपये, आठशे पंचावन्न, आठशे पंचावन्न, आठशे पंचावन्न, साठ, नऊशे, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे पाच, नऊशे पाच, नऊशे पाच, दहा, पंधरा, तीस, पंचवीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, एक हजार, एक हजार पाच, एक हजार पाच, एक हजार दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, एक हजार पंचवीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, अकराशे, अकराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, अकराशे चाळीस, अकराशे चाळीस एक वार, अकराशे चाळीस दोन वार, अकराशे चाळीस तीन वार, तीन सातशे रुपये, सातशे पाच, सातशे पाच, आठशे, आठशे पाच, नऊशे पंचवीस, नऊशे तीस, पंच्याहत्तर, नव्याण्णव, नऊशे नव्याण्णव, एक एक हजार अकरा, एक हजार अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास एक वार, एक हजार पन्नास दोन वार, एक हजार पन्नास तीन वार.
दहा कर एवढा, तीस, आता माझे पन्नास कर, साठ कर, वीस, तीस, चाळीस, पन्नास, नव्वद, पाच, पंधरा, पस्तीस, नऊशे पंचवीस, नव्याण्णव, काय कर
साई समर्थ. नऊशे पन्नास, पंचावन्न, एक हजार, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, पंधरा, एक हजार पंधरा, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, एक साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, एक हजार पंच्याऐंशी, नव्वद,
पंधरा, पन्नास, ऐंशी,
अकराशे, अकराशे पाच, दहा, पंधरा, वीस, अकराशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, अकराशे पंचावन्न एक वार, अकराशे पंचावन्न दोन वार, अकराशे पंचावन्न तीन वार. पियुष. दोनशे रुपये, दोनशे रुपये एक वार, दोनशे रुपये दो, दोन वार, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, पंचावन्न, साठ, दोनशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, तीनशे, तीनशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, तीनशे चाळीस एक वार, तीनशे चाळीस दोन वार, तीनशे चाळीस तीन वार, सहा, पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, तीस, तीस, अकराशे तीस, पस्तीस, अकराशे पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, अकराशे पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, अकराशे पंच्याहत्तर, अकराशे पंच्याहत्तर एक वार, अकराशे पंच्याहत्तर दोन वार, अकराशे पंच्याहत्तर तीन वार.
पन्नास, साठ, सत्तर, अस्सी, मान तीन सौ, दहा, वीस, तीस, चाळीस,
साई समर. नऊशे, नऊशे रुपये, नऊशे पाच, दहा, एक हजार, एक हजार पाच, पन्नास, पंचावन्न, अकराशे, अकराशे, अकराशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, अकराशे पासष्ट, नऊशे, नऊशे पाच, एक हजार, एक हजार पाच, पन्नास, पंचावन्न, अकराशे, अकराशे पाच, दहा, अकराशे दहा, अकराशे दहा एक, अकराशे दहा दोन, अकराशे पंधरा, अकराशे पंधरा, पंचवीस, तीस, अकराशे तीस एक वार, अकराशे तीस दोन वार, अकराशे तीस तीन वार, सहा, एक हजार, एक हजार, एक हजार पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, अकराशे, अकराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, पंचवीस, तीस, अकराशे तीस एक वार, अकराशे तीस दोन वार, अकराशे तीस तीन वार, सहा, नऊशे रुपये, नऊशे पन्नास, एक हजार, एक हजार पाच, एक हजार पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, अकराशे रुपये, अकराशे पाच, दहा, पंधरा, अकराशे पंधरा, अकराशे पंधरा एक वार, अकराशे पंधरा दोन वार, अकराशे पंधरा तीन वार, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये एक वार, दोनशे पाच, दहा, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, दोनशे पंचावन्न, साठ, दोनशे साठ, पासष्ट, सत्तर,
पाच, एक हजार, पन्नास, अकराशे, दहा, पंचवीस, पस्तीस, पंचावन्न, पासष्ट, नऊशे, एक हजार, पन्नास, अकराशे, दहा, पंचवीस, पाच, पंधरा, पंचवीस, पस्तीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, पाच, पंधरा, पंचवीस, पन्नास, एक हजार, पाच, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, अकराशे, दहा,
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर एक वार, दोनशे पंच्याहत्तर दोन वार, तीन वार जुनेद भाई. अकराशे, अकराशे पाच, अकराशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, बाराशे, बाराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, तेराशे, तेराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पन्नास, तेराशे पन्नास, तेराशे पन्नास एक वार, तेराशे पन्नास दोन वार, तीन वार साई समर्थ.